अरे विद्यार्थी भारती आई है,
नई रोशनी लाई है.
अरे कौन लाएगा देश में क्रांति?
विद्यार्थी भारती, विद्यार्थी भारती.
अरे धर्म जाती प्रांत भाषा,
माणुसकीची एकच आशा.
अरे धर्म जाती प्रांत भाषा,
माणुसकीची एकच आशा.
अरे हिंदू मुस्लिम सिख ईसाई,
आम्ही सारे भाई भाई.
अरे हिंदू मुस्लिम सिख ईसाई,
आम्ही सारे भाई भाई.
अरे ये तो एक अंगड़ाई है,
आगे और लढाई है.
अरे ये तो एक अंगड़ाई है,
आगे और लढाई है.
अरे असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे आवाज दो और जोर से आवाज दो.
3 दिवस उपोषण केले जितेशने आणि त्याला सोबत साथीदारांनी चांगली साथ दिलेली आहे. असंच काम चालत राहिलं पाहिजे समाजामध्ये, काम थांबलं नाही पाहिजे, हीच ताकद आहे आणि एकतेमध्ये खरी ताकद आहे. कार्यकर्ते घडत राहिले पाहिजेत. भविष्यात खरं गरज लहान मुलांवर काम करण्याची गरज आहे, लहान मुलांवर चांगले विचार करण्याची गरज आहे. तेव्हा एक नवीन पिढी उभी राहील, मग एक चांगला भारत उभा राहील. हा छोटासा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न चालू राहिला पाहिजे. आणि जितेश, तू पुढे पुढे जात राहा, आम्ही तुमच्या सोबत आहे.
नमस्कार, माझं नाव राकेश राजश्री रघुनाथ सुतार, राहायला विरारला. ग्रॅज्युएशन आपल्या शिक्षण म्हणाल तर एज्युकेशन पूर्ण झालेलं आहे, ग्रॅज्युएट. virar वस्तीमधून एक आलेलो आहो मी आणि virar वस्तीमध्ये एक 10 वर्ष काम चालतं आणि virar वस्तीमध्ये ही सगळी पात्र मला अशीच गणपती डान्स करताना किंवा मैदानी खेळ खेळत असताना किंवा एक चकोरी गँगमध्ये असणारी अशी पात्र मला भेटलेली त्या टायमाला. आणि जसं म्हटलं ना कोणीतरी की वस्तीमध्येच हिरे सापडतात आणि मग त्या हिऱ्यांना चमक देण्याचं काम गणाई परिवारांनी केलेलं आहे. आणि ह्या मुलांनी ते संस्कार त्या मुलांमध्ये मला जे संस्कार गणाई परिवारांनी दिले ते संस्कार मी ह्या मुलांमध्ये पेरले. आणि एक वस्तीतला मुलगा आज देशाचं काम करतोय, जितेश पाटील, ह्याच्या कामगिरीला खरंच हॅट्सऑफ आहे. कारण एक भूक असते, ती भूक भागवते, पण एक तळमळ असते जे देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, ती तळमळ उराशी घेऊन जितेश पदरोपदरी आणि तो कंटिन्यू ते करत असतो. सामाजिक भान प्रत्येकाला येणं गरजेचं असतं आणि ते त्यामध्ये ते असं भरभरून दिसलेलं असतं. म्हणजे जितेश पाटील असा व्यक्ती आहे की तो कोणत्याही क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही म्हणजे गलीच्या तर गलीच्या ह्याच्यामध्ये आणि चांगल्या तर चांगल्या वस्तीमध्ये जरी सोडलं तरी तो तिथे टिकणारा व्यक्ती आहे. त्याचे कधीच कंप्लेंट नसतात, कधीच तक्रार नसतात. असा एकमेव कार्यकर्ता आहे तो.
तर सलाम तुझ्या या कार्याला की 3 दिवस तुझं लक्षणीय उपोषण करतोय. आपण उपोषण म्हणतो ते फक्त धर्मासाठी करतो किंवा देवासाठी करतो, हे उपोषण त्यासाठी नाही, हे उपोषण ह्यासाठी आहे या देशामधला भेद कमी झाला पाहिजे, या देशामध्ये माणसाला माणुसकी म्हणून बघितलं पाहिजे, यासाठी ह्या पोराची तळमळ आहे आणि हे उपोषण मी घेतलेलं आहे. हेच सांगेन की कधी सदैव तुझ्या सोबत आहे, पण कधी असं संकटात वगैरे काय असेल सोबत आहेतच मी तुझ्या. पण ह्या पूर्ण साथी धरलेल्या साथीदारांना पण त्यांचं पण खूप खूप कौतुक आणि तुझंही खूप खूप कौतुक. 3 दिवसामध्ये इथे यायचं, इकडच्या माणसांना भेटायचं, किरणदादासारखा एक पाठीराखा उभा राहतो आणि हे आज एवढं विश्व उभं करून ते सोपं नाही. 3 दिवसामध्ये इकडची जागा जर बघाल तर खूप असं घाण वगैरे होती, म्हणजे कचरा वगैरे होता. या मुलांनी रात्री 3-3 वाजेपर्यंत हे साफसफाई केली. मंडपवाले वगैरे हे काही पैशांनी आणलेलं नाही, हे तर कन्व्हिन्स करून या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि ही तळमळ ह्या कार्यकर्त्यामध्ये रुजवण्याचं काम गणाई परिवाराने केलेलं आहे आणि ते सतत करत राहणार आहे. सचिन जसं म्हटल्याप्रमाणे की आपण जर या देशामध्ये जन्माला आलो आहे आणि आपण काहीतरी या देणं लागतोय समाजाचं, तर एक तरी तास आपण असा काढला पाहिजे, निदान आपण सामाजिक काम केलं पाहिजे आणि तेच आम्ही करत आहोत. आज एवढे वर्ष झाले, आज आमच्या सिनियरने आमच्यावर काम केलं, जे मला भेटलं. मी पण एक नवीन नापास, दहावी नापास विद्यार्थी ग्रॅज्युएशन पर्यंत पोहोचू शकतो. एक कुठेतरी इलेक्ट्रिशियन म्हणून काम करणारा विद्यार्थी मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाण्याचं स्वप्न बघू शकतो आणि तिथे जाऊन आज एक आर्ट डायरेक्टर म्हणून मी माझं एक नाव करू शकतो. ते सगळं गणाईचं देण आहे. तसंच ह्या मुलांनी पण स्वप्न बघितलेले आहेत. आम्हाला स्वप्न आणि ध्येय बघायचं काम गणाईने केलेलं आहे. तर पुढील वाटचालीसाठी खूप खूप सदिच्छा जितेश आणि पूर्ण टीमसाठी पण खूप खूप सदिच्छा.
धन्यवाद सलोनी. सर्वात पहिलं तर जितेशचं खरंच खूप कौतुक आहे की 3 दिवस सलग हे उपोषण केलंय. आणि जसं राकेश बोलला की हे उपोषण कोणत्या एका विशिष्ट स्वतःच्या फायद्यासाठी नाही, म्हणजे बऱ्याचदा लोक स्वतःच्या फायद्यासाठी किंवा धार्मिक गोष्टींसाठी उपवास वगैरे करत असतात, परंतु एका सामाजिक कॉजला घेऊन हे उपोषण आहे. लोकांमध्ये जनजागृती व्हावी ह्यासाठी हे उपोषण आहे. म्हणजे आज आपल्याला असं वाटतं की कुठे भेदभाव आहे, कुठे काय राहिलंय, पण नुकताच रिसेंट आपल्याला इन्सिडेंट माहिती आहे, अगदी एज्युकेटेड आणि फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांकडून पण ज्या काही कमेंट्स आल्या त्याच्यावरून आपल्याला हे समजतं की आजही आपल्या समाजामध्ये द्वेष हा निर्माण केला जातो आणि द्वेषाची भावना आहे. तर मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींची फार गरज आहे आज, आणि त्याच्यासाठीच हे जे पाऊल उचलले ते फार गरजेचं आहे. म्हणजे जसं राकेश बोलला की जितेशकडे खरंच तळमळ आहे. कोणतीही गोष्ट असेल, म्हणजे कोणतंही काम हातात घेतलं आणि त्याला व्यवस्थित न्याय नाही दिला, आजपर्यंत असं कधीच नाही झालंय. आणि त्यामुळे ह्या मोहिमेला सुद्धा जितेश पूर्णपणे न्याय देईल ह्याची खात्री आहे.
सॉरी, म्हणजे वेगवेगळ्या भागात स्पेशली पश्चिम महाराष्ट्रामध्ये जितेशने ज्या पद्धतीने काम केले त्याच्यावरून हे सिद्ध झालंय की कुठेच कोणतीच गोष्ट गरजेची नाहीये. जर आपल्यामध्ये चांगली भावना असेल आणि हेतू क्लिअर असतील तर मला वाटतं त्या गोष्टी सिद्ध करता येतात आणि जितेशने ते करून दाखवलंय. विशेष कौतुक सगळ्या टीमचं आहे, सॉरी, कारण त्यांनी हा कार्यक्रम म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी साथ फार महत्वाची असते. एवढ्या सगळ्या गोष्टी सहज शक्य होत नाहीत आणि पूर्ण टीमने जे एकत्र येऊन ह्या उपोषणाला पुढे नेण्यासाठी जे काही कार्य केलंय त्यासाठी खरंच सलाम आहे. कारण सध्या वातावरण सगळीकडेच फार वेगळं आहे, म्हणजे संघटनेत सुद्धा, संस्थेत सुद्धा, आणि त्याच्यातून पण ही जिद्द ठेवतात पोरं की नाही आपल्याला जे काही करायचंय, जो वसा आपण घेतलाय तो पुढे न्यायचाच आहे, ह्यासाठी जी जिद्द दाखवली आहे त्यासाठी खरंच सलाम आहे. मला असं वाटतं की ही मोहीम सुरुवात आहे. ह्या गोष्टी कधी शक्य होतील, काय होतील हा पुढचा पुढचा भाग आहे, परंतु एक सुरुवात केलेली आहे आणि एक चिंगारी पेटवली आहे, त्याचं नक्कीच वर्म होईल आणि त्याचं यश देखील आहे ह्याच्यात पूर्ण खात्री आहे. बाकी ज्यांनी ज्यांनी आज पाठिंबा दिला त्यासाठी पण त्यांचं कौतुक. धन्यवाद.
आज भेदाभेद मुक्त मानव मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी आम्ही अंधेरीहून आलो आहे, आमची टीम घेऊन. कारण जितेश जे गेले 3 दिवस करतो आहे आणि विद्यार्थी भारती गणाई परिवार त्यांचं आम्हाला खूप कौतुक आहे आणि त्यांच्या भावी कार्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमेला आणि विचारांना प्रथम अभिवादन करतो. तसेच माझे मार्गदर्शक समाजसेवक कुशलदादा जगताप आणि इथे उपस्थित असलेले सर्व मित्रांनो, जितेश हा खूप म्हणजे तळमळीचा कार्यकर्ता आहे. त्याच्याकडे पाहून असं वाटतं की तो 3 दिवस उपोषण मी एक दिवस सुद्धा धरू शकत नाही. असं मला स्वतःला हे वाटतं की मी एक दिवस पण उठल्यानंतर 4-5 तासानंतर मला डोकं दुखायला लागतोय, चक्कर येते. तो 3 दिवस बिना अन्ना पाण्याशिवाय आहे. मित्रांनो, मानव भेदाभेद मुक्त मानव मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर हे सांगायचे की आपली जात ही आपल्या घरामध्येच असली पाहिजे. आपण जेव्हा घरातून बाहेर निघतो तेव्हा आपण भारताचा नागरिक आहे असं आपण समजलं पाहिजे. आणि म्हणून हा रितेश याच्या आधी ह्या दुसरी वेळ आहे की त्यांनी उपोषण धरले 3 दिवसाचं, आणि मराठी भारतीतर्फे मी त्यांना पूर्ण पाठिंबा देतो.
सर्व नमस्कार.
भेदाभेद मुक्त मानव मोहीम जितेशने राबवलेली आहे. गेल्या 3 दिवसापासून तो त्यांनी उपोषण ठेवलंय, बरोबर? 3 दिवस झाले ना? 3 दिवसाला राबतोय. त्याला खरंच आमचे खूप खूप शुभेच्छा आणि आमचा पाठिंबा, आम्ही आहे तुझ्या पाठी प्रत्येक वेळी आणि असंच तू राबवत जा आणि आमचं सहकार्य तुमच्या रेडी असणार. धन्यवाद.
किशोरदादा गणाई जगताप यांच्या माध्यमातून राष्ट्रीय कार्यवाहक नितेश पाटील यांनी आज 3 दिवसाचे यशस्वी उपोषण केले, त्याबद्दल तुझं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि तुमच्या सर्व विद्यार्थी भारती टीमचेही हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सर्वप्रथम जितेश पाटील यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन. जेणेकरून जसं एक दादा आता बोलला की मला 5-10 मिनिटं झाले किंवा 1-2 तास झाले की डोक्याला मुंग्या येतात, माझंही तसंच आहे. उपास करणं हा भाग वेगळा आणि लाक्षणिक उपोषण करणं हा भाग वेगळा. तर जितेश, ज्यासाठी तुझं उपोषण आहे तो एक आपला संविधानाने दिलेला एक फंडामेंटल राईट आहे, तो एक कायद्याने दिलेला आपल्याला अधिकार आहे. आर्टिकल नंबर 15 जे संविधानामध्ये तरतूद आहे, या देशामध्ये संपूर्ण भारतामध्ये कुठलाही व्यक्ती डिस्क्रिमिनेट केला जाऊ शकणार नाही किंवा त्याचा जातीभेद केला जाऊ शकणार नाही. जर या ठिकाणी जातीभेद होत असेल, वंशभेद होत असेल, लिंगभेद होत असेल तर त्यासाठी आपल्याला संविधानिक त्या ठिकाणी फंडामेंटल राईट आहे, मूलभूत अधिकार दिलेला आहे. आणि जर असं आपल्या बाबतीत घडत असेल, मग तो विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, हा सुद्धा त्या ठिकाणी दुजाभाव नसावा. As a assistant professor of Dandekar college, मी सुद्धा एक दांडेकर कॉलेजला प्राध्यापक आहे आणि आम्ही सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये जर एखादा विद्यार्थी चुकला आणि एखादी विद्यार्थिनी चुकली, दोघांनाही पनिशमेंट सारखी. असं नाही की ती मुलगी आहे आणि तो मुलगा आहे, that is not the correction. हे काय करेक्शन नाहीये. सांगायचा मुद्दा एकच आहे, कुठल्याही पद्धतीने आपण या ठिकाणी देशामध्ये जातीभेद करू शकणार नाही, वंशभेद करू शकणार नाही, कुळभेद करू शकणार नाही किंवा याचा जन्म खेडेगावात झाला, याचा शहरात झाला, असं सुद्धा आपण या ठिकाणी संविधानिक पद्धतीने मांडू शकणार नाही. एवढा त्या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधानामध्ये उल्लेख केलेला आहे. जर या ठिकाणी आपल्या मूलभूत अधिकारावरती बाधा येत असेल तर आर्टिकल नंबर 32 आणि 226 या दोन कलमांच्या आधारे आपण सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यामध्ये रिट पिटिशन दाखल करू शकतो आणि आपल्यावरती झालेला जो अधिकार आहे किंवा अधिकारावरती बाधा आलेली आहे त्याच्यावरती आपण न्याय मिळवू शकतो. ॲज अ मी लॉ स्टुडंट सुद्धा आहे, याच गोष्टीवरनं मी तुम्हाला या दोन गोष्टी सांगू शकलो. यानंतर या ठिकाणी बोलण्यासाठी मला जी संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी आयोजकांचे धन्यवाद आणि जितेश, तुझ्या पुढील कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
पण हा जो भेदाभेद आहे हा मिटावा असं आपल्या प्रत्येक महिलेलाच नव्हे तर प्रत्येक मानवजातीला वाटते. कारण सगळे प्रश्न उभे राहतात ते या भेदातूनच. अगदी घराघरातले सुद्धा भेद असतात. म्हणजे आपल्याला दोन मुलं असली ना तर आपण तेही तुलना करतो, हा खूप ॲक्टिव्ह आहे आणि हा जरा डफड आहे, असं आपण पटकन बोलतो. म्हणजे तिथेही आपण भेदच करतो आणि मग हा भेदामध्ये त्यांची सुद्धा मनातली मानसिकता बिघडत जाते. तर भेद हा मिटला पाहिजे, जातीवादाचा, धर्मवादाचा, लिंगाचा, की स्त्री पुरुष. आता आपण इतकं छान गाणं म्हटलं यांनी, तर त्या गाण्यामध्ये सुद्धा त्यांनी दाखवून दिलं की त्या भेदामुळे एक दास्यपणा येतो, जे आपण एवढे वर्ष सोसत आलो. आता अर्थात बऱ्याच बेड्या महिलांनी तोडल्या तरी सुद्धा अजून ती तितकी बरोबरीने उभी राहत नाही. ती भले आकाशात बरोबरीने उडाली असेल पायलट बनून ना, परंतु मानसिक, सामाजिक, आर्थिकरित्या तिला तो मान, तो सन्मान दिला जात नाही. आज मी फक्त हळदी कुंकू या निमित्ताने महिला भेदाभेद यावर थोडंसं बोलीन. आणि मला खूप कौतुक वाटलं या मुलांचं की या इतक्या यंग वयामध्ये, तारुण्यामध्ये या विषयाला हात घालून ते एक सामाजिक कार्य, सामाजिक परिवर्तनाचं कार्य करत आहेत. तर खूप कौतुकास्पद आहे आणि त्यांचं खरं खूप अभिनंदन सुद्धा आहे की एका वेगळ्या गावात जायचं, एक दिवस लाक्षणिक उपोषण करायचं, आजूबाजूची माहिती मिळवायची, आजूबाजूच्या मदतही मिळवायची आणि त्यातून ते कार्य साध्य करायचं. हे म्हणाल तितकं म्हणजे बोलायला सोपं आहे पण करण्यासाठी फार अवघड आहे. पण ते सहजरित्या करत आहेत, येणाऱ्या सगळ्या संकटांना, संघर्षाला चांगल्या पद्धतीने तोंड देत आहेत, त्यामुळे त्यांचं मनापासून कौतुक आहे. महिलांनी आपण आता शिकले आहोत, पुढे जातोय किंवा न शिकलेल्या असल्या तरी माझ्या महिला खूप सक्षम आणि विचार करणाऱ्या आहेत. तर त्या महिलांना सुद्धा मी सांगेन की आपण भेदाभेद आपण मिटवला पाहिजे. आपल्या घरापासून सुरुवात, आपल्यापासून सुरुवात, समाजापासून, म्हणजेच आधी आपल्या घरात परिवर्तन होईल, आज शेजारी पाजारी परिवर्तन होईल, मग एक पाड्याचा बदल होईल, तोच पाड्याचा बदल झाला की गावात बदल होणं स्वाभाविक आहे. अशीच वाटचाल होत राहिली तर देशात परिवर्तन आणि क्रांती घडायला वेळ लागणार नाही. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत तुमच्या टीमला आणि तुमचे संस्थापक किशोरदादा गणाई, अर्थात मी ओळखत नाही पण तरीही त्यांची ही संकल्पना मला अतिशय आवडली. आणि आपण धर्मभेद म्हणतोय तिथे मी छोटासा हात घालते, कारण धर्मभेद हा आपल्या डोक्यामध्ये आपणच रुजवलेला आहे, तर तो कसा मिटवता येईल? आपण जिथे जन्माला आलो तो आपल्या हातात नव्हता ना, मग वरच्या विधात्याने, देवाने, आपल्या भाषेमध्ये जे कोणी आपल्याला इथे जन्माला घातलं ते घालण्याचा काहीतरी त्या देवाचा किंवा त्या विधात्याचा उद्दिष्ट असेल, तर मग त्याच्यामध्ये आपण जिथे जन्माला आलो ते स्थान किंवा तो ग्रुप, मी इथे धर्म म्हणणार नाही की आपण जिथे जन्माला आलो तो एका विचारांचा समूह आहे. त्या एक सारख्या विचारांचा समूह, त्याला एक धर्माचं नाव दिलं गेलं की ते ओळखपत्र होतं. हळूहळू त्या धर्माचा एक विचित्र आणि विक्षिप्त असा हे झाला, अर्थ व्हायला लागला. तर आपण जिथे जन्माला आलो, ज्या समूहात जन्माला आलो त्या समूहातून दुसऱ्या समूहात जाण्याची काही आवश्यकता नसते. मला उद्दिष्ट आहे की धर्मांतर करण्याचं, कारण धर्मांतर म्हणजे एका विचारातून दुसऱ्या विचारात जातं. तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही जिथे जन्माला आलात त्या जन्माला जागेवर राहून जे पण चांगलं कार्य करायचं ते करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला यातून त्यात जाण्याची काही आवश्यकता नाही, कारण तुम्ही एका समूहात जन्माला आले, तिथेच तुम्ही वाढले, तिथेच तुमचे संस्कार झाले, मग त्या संस्कारातूनच तुम्हाला काहीतरी चांगलं. आणि प्रत्येक धर्म जो काय समूह आहे, म्हणायचं आहे मला की विचारांचा समूह आहे, तो प्रत्येक समूहात चांगलंच सांगितलंय, पण आपण खरंच ते चांगलं सांगितलेलं फॉलो करतो का? नाही, 100% तर नाहीच करत. अगदी हार्डली 10-20% तेव्हा आपण कुठेतरी चांगलं म्हणून स्वतःला म्हणतो, 10% करतो आणि 80% मिरवतो, अशी खरी कंडिशन आहे. तर हे जे आहे ते त्याच्यात बदल होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी विचारांचा समूह धर्मांतर होण्याची काही आवश्यकता नाही आहे. आपण ज्या विचारात आहोत तिथूनच कुठलंही कार्य करावं. या मुलांसाठी मी पुन्हा एकदा म्हणेन की त्यांनी त्यांच्यासाठी बघा, ते ज्या समूहात वाढले त्या समूहात म्हणजे त्यांच्या आई-वडिलांचे संस्कार, त्यांच्या शिक्षकांचे संस्कार चांगले होते आणि त्यांनी ते चांगले स्वीकारले आणि किशोरदादांनी सुद्धा त्यांना चांगला सपोर्ट केला, त्यामुळेच त्यांना हे चांगलं एक संघटन तयार झालं. तसं महिलांनी संघटन शक्ती पण जाणून घ्यावी की आपण जर एकत्र आलो, आपण एका विचाराचे आहोत, तर आपण एकत्र राहणं फार महत्त्वाचं आहे. एकीचं बळ फार आहे हे तर त्याच्यासाठी गोष्ट सांगायची पण आवश्यकता नाही, ती आता कॉमन झाली आहे. पण आपण एकत्र राहिले पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आम्ही महिला एकत्र आहोत. बचत गटाच्या सगळ्या संघामध्ये मी नेहमी म्हणते की संघटन में शक्ती है, तर ती शक्ती आपण टिकवली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण चांगली प्रगती करू शकतो. देश विश्वगुरु बनत आहे, त्यात आपलाही खारीचा वाटा राहील. एवढं बोलून मी दोन शब्द थांबवते. Thank you.